खांद्यावर कुऱ्हाडी कुठे जाता वराडी, जाता बाय परबाचे डोंगर.
ओवे ओवे ओवे.
जात.
झुलझुल वारा शलका मोर पिसारा, रडते कशाला सांगना झुलझुल वारा. आकाशामध्ये बिजली चमकते, रायगडवर दिसते. आकाशामध्ये बिजली चमकते, रायगडवर दिसते.
मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आज सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आज आमच्या दीपेशचं हळदीचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्ताने वाडीतील सर्व महिला या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत. आणि आता जो कार्यक्रम होणार आहे तो चून दळणी, म्हणजे चून दळतात. जी कोकणामधली आमची जी अजरामर परंपरा आहे, म्हणजे वडिलोपार्जित चालली चालली ही जी परंपरा आहे ती आजही आमच्या कोकणामध्ये जोपासली जाते.
उद्या ना
आणि त्याचं औचित्य साधत या ठिकाणी आजच्या या टाळसुरी गावच्या ज्या महिला आहेत ते या ठिकाणी येऊन आता हा तुम्ही पाहताय माझ्यासमोर हा जाता आहे, त्याच्यावरती चून दळणार म्हणजे तांदूळ असतात ते दळले जातात आणि चून दळणे हा कार्यक्रम होतो.
लग्न उशीर आहे ना. परवाचा लग्न झाला तो काल गेला बाकी.
आणि त्यासाठी या संपूर्ण महिला एकत्र येतात आणि चून दळतात.
मग काल पूजेला म्हणून गेला. पूजा होती ना काल?
तो कशा स्वरूपात असतो ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
काल पूजा होती.
ह्याच्यानंतर जे काय दिवसभराचं शेड्यूल आहे आजच्या ते तुमच्यापर्यंत मी पाठवणार आहे. आणि आता जो जो चून दळणीचा कार्यक्रम आहे त्या महिला गाण्याच्या स्वरूपात, म्हणजे ज्या मुलीचं नाव असतं ते त्यांचं, म्हणजे जे आमच्याकडचं जे गाणं आहे, महिलांचं जे गाणं आहे त्या गाण्याच्या स्वरूपात त्या मुलीचं नाव घेतलं जातं, मुलाचं नाव घेतलं जातं. आणि आजचं हे जे काय चून दळणे ते गाण्याच्या स्वरूपात तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि जो सूर आहे तो त्यांच्या आवाजामध्ये असणार आहे आणि आमच्या कोकणातलं हे गाणं असणार आहे, तर तुम्हाला तो पाहायला मिळेल. तर आता आपण चून दळायला सुरुवात करूया आपल्या टाळसुरे गावच्या महिलांबरोबर. तर मंडळी अशा स्वरूपाचा जाता आहे आणि या ठिकाणी पाहत आहे त्याचं पूजन केलं जातं पहिल्यांदा.
पण आपण दोन्ही एकच मध्ये मांडीच नाही बा. वरती सानव गेला सगळं सगळेजण आम्हाला तरी येते आणि चांगली गाणी तरी बोलला माहितीच नाही ना.
त्याच्यानंतर हे चून दळणं म्हणजे तांदूळ असतात ते या ठिकाणी घेतलेले असतात. या ठिकाणी चून दळणे ह्याच्यात आपल्याला वडे बनवतो ना, हा ह्याचे वडे बनवले जातात.
हो.
आणि या ठिकाणी त्या आत्या आहेत, त्या आमची बहिणी आहे, बहिणाबाई आहेत, त्या ठिकाणी मावशी आहे.
घेऊन बसलाय.
या ठिकाणी सुद्धा आत्या आहेत. हे संपूर्ण हा कार्यक्रम आता.
खांद्यावर कुऱ्हाडी कुठे जाता वराडी, जाता बाय परबाचे डोंगर.
ओवे ओवे ओवे.
जाता बाय परबाचे डोंगर.
ओवे ओवे ओवे.
पर्वता डोंगर तो माझा सागर, तिथं जात्याच्या चिरखानी.
ओवे ओवे ओवे.
तिथं जात्याच्या चिरखानी.
ओवे ओवे ओवे.
एक एक जात उंची उंची मोलात, दन्नारीन तोलाची मानाय द्याई.
ओवे ओवे ओवे.
दन्नारीन तोलाची मानाय देवी.
ओवे ओवे ओवे.
खांद्यावर कुऱ्हाडी, कुठे जात वराडी, जात बाय परबाचे डोंगर.
ओवे ओवे ओवे.
जात बाय परबाचे डोंगर.
ओवे ओवे ओवे.
परबाचा डोंगर तो माझा सागर, तिथं जात्याच्या चिरखानी.
ओवे ओवे ओवे.
तिथं जात्याच्या चिरखानी.
ओवे ओवे.
एक एक जाता उंची उंची मोलात, दन्नारीन तोलाची कालसी देवी.
ओवे ओवे ओवे.
दन्नारीन तोलाची कालसी देवी.
ओवे ओवे ओवे.
खांद्यावर कुऱ्हाडी, कुठे जात वराडी, जात बाय परबाचे डोंगरल.
ओवे ओवे ओवे.
जात बाय परबाचे डोंगरल.
ओवे ओवे ओवे.
परबाचा डोंगर तो माझा सागर, तिथं जात्याच्या चिरकणी.
ओवे ओवे ओवे.
एक एक जाता उंची उंची मोलात, दन्नारीन तोलाची जगश्री देवी.
ओवे ओवे ओवे.
दन्नारीन तोलाची जगश्री देवी.
ओवे ओवे ओवे. झुलझुल वारा शलका मोर पिसारा, रडते कशाला सांगना झुलझुल वारा. बोला. मोर पिसारा, रडते कशाला सांगना. आई ग तुझी शळक दोन दिसाची, सासू मिळाली जलमाची. आई ग तुझी शळक दोन दिसाची, सासू मिळाली जलमाची.
आई ग तुझी.
सासू मिळाली
जन्माची. आई ग तुझी सळक दोन दिसाची, सासू मिळाली जन्माची. जुळजुळ वारा शळका मोर पिसारा, रडते कशाला सांगना. जुळजुळ वारा शळका मोर पिसारा, रडते कशाला सांगना.
वारा मोर पिसारा रडते कशाला.
सांगना. बाबा ग तुझे शळक दोन दिसाचे, सासरे मिळाले जन्माचे. बाबा ग तुझे शळक दोन दिसाचे, सासरे मिळाले जन्माचे.
दोन दिसाचे सासरे मिळाले जन्माचे. तुझे दोन दिसाचे सासरे मिळाले जन्माचे.
जुळजुळ वारा शळका मोर पिसारा, रडते कशाला सांगना. जुळजुळ वारा शळका मोर पिसारा, रडते कशाला सांगना.
वारा मोर पिसारा रडते कशाला सांगना. रडते कशाला सांगना.
दादा ग तुझे शळक दोन दिसाचे, दीर मिळाले जन्माचे. दादा ग तुझे शळक दोन दिसाचे, दीर मिळाले जन्माचे.
तुझे चरखा दोन दिसाचे धीर मिळाले जन्माचे. तुझे चरखा दोन दिसाचे धीर मिळाले जन्माचे.
जुळजुळ वारा शळक मोर पिसारा, रडते कशाला सांगना. जुळजुळ वारा शळका मोर पिसारा, रडते कशाला सांगना.
वारा चरखा मोर पिसारा रडते कशाला
मोर पिसारा ताई ग तुझी शळका दोन दिसाची, ननन मिळाली जळमाची. ताई ग तुझी शळका दोन दिसाची, ननन मिळाली जळमाची.
ताई ग तुझी शलाका दोन दिसाची, ननन मिळाली जलमाची. ताई ग तुझी शलाका दोन दिसाची, ननन मिळाली जलमाची.
आकाशामध्ये बिजली चमकते, रायगडवर दिसते. आकाशामध्ये बिजली चमकते, रायगडवर दिसते.
आकाशावरती
बिजली चमकते,
रायगडवर दिसते.
आकाशामध्ये बिजली चमकते,
रायगडवर दिसते.
त्या ग त्या उजेडातून माहेर माझे दिसते. त्या ग त्या उजेडातून माहेर माझे दिसते.
उजेडातून
माहेर माझे दिसते.
उजेडातून
माहेर माझे दिसते. माहेर दिसते मनात झुरते, हृदय भरून येते. माहेर दिसते मनात झुरते, हृदय भरून येते.
माहेर दिसते मनात
भरते, हृदय भरून येते.
माहेर दिसते
मनात झुरते, हृदय भरून येते. माझ्या ग बाबांची मला आठवण पडते. माझ्या ग बाबांची मला आठवण पडते.
माझ्या ग बाबांची मला आठवण पडते. माझ्या ग बाबांची मला आठवण पडते.
आकाशामध्ये बिजली चमकते, रायगडवर दिसते. आकाशामध्ये बिजली चमकते, रायगडवर दिसते.
आकाशावरती बिजली चमकते, रायगडवर दिसते. आकाशावरती बिजली चमकते, रायगडवर दिसते.
त्या ग त्या उजेडातून माहेर माझे दिसते. त्या ग त्या उजेडातून माहेर माझे दिसते.
जगत उजेडातून दिसते, त्या उजेडातून माहेर माझे दिसते.
माहेर दिसते मनात झुरते हृदय भरून येते. माहेर दिसते मनात झुरते हृदय भरून येते.
माहेर दिसते मनात झुरते हृदय भरून येते. माहेर दिसते मनात भरते हृदय भरून येते.
माझ्या गाईची मला आठवण पडते. माझ्या गाईची मला आठवण पडते.
माझ्या गाईची मला आठवण पडते. माझ्या गाईची मला आठवण पडते.
आकाशामध्ये बिजली चमकते रायगडावर दिसते. आकाशामध्ये बिजली चमकते रायगडावर दिसते.
आकाशावरती बिजली चमकते रायगडावर दिसते. आकाशावरती बिजली चमकते रायगडावर दिसते.
त्या ग त्या उजेडातून माहेर माझे दिसते. त्या ग त्या उजेडातून माहेर माझे दिसते.
त्या उजेडातून माहेर मला दिसते. त्या उजेडातून माहेर मला दिसते.
माहेर झुरते मनात झुरते हृदय भरून येते. माहेर दिसते मनात झुरते हृदय भरून येते.
माहेर दिसते मनात भरते हृदय भरून येते. माहेर दिसते मनात हृदय भरून येते.
माझ्या बहीण भावाची मला आठवण पडते. माझ्या बहीण भावाची मला आठवण पडते.
माझ्या भावाची मला आठवण पडते. माझ्या भावाची मला आठवण पडते.
सासर छान दैव भाग्यवान तुझे सासर छान.
दैव भाग्यवान
तुझे सासर छान सलगा. दैव भाग्यवान तुझे
सासर छान.
वया किती तुझे पती सलगा.
लहान प्रमाण वय किती लहान तुझे पती प्रमाण.
वया किती
लहान तुझे पती प्रमाण सलगा. वय किती लहान तुझे पती प्रमाण.
सासू मिळाली तुला आई समान सलका. सासू मिळाली तुला आई समान.
सासू मिळाली तुला आई समान सलगा. सासू मिळाली तुला आई समान.
सांभाळ करतील तुझे लेकी समान सलका.
सांभाळ करतील तुझे लेकी समान. सांभाळ करतील तुझे लेकी समान सलका. सांभाळ करतील तुझे लेकी समान.
दैव भाग्यवान तुझे सासर छान सलका.
दैव भाग्यवान तुझे सासर छान. दैव भाग्यवान तुझे सासर छान सलका. दैव भाग्यवान तुझे सासर छान.
वया किती लहान तुझे पती प्रमाण सलका. वया किती लहान तुझे पती प्रमाण.
वय किती लहान तुझे पती प्रमाण सलका. वय किती लहान तुझे पती प्रमाण.
सासरे मिळाले तुला बाबा समान सलका. सासरे मिळाले तुला बाबा समान.
सासरे मिळाले तुला बाबां समान सलका.
सासरे मिळाले तुला
बाबां समान.
सांभाळ करतील तुझे लेकी प्रमाण सलका. सांभाळ करतील तुझे लेकी प्रमाण.
सांभाळ करतील तुझे लेकी प्रमाण सलका. सांभाळ करतील तुझे लेकी प्रमाण.
दैव भाग्यवान तुझे सासर छान सलका. दैव भाग्यवान तुझे सासर छान.
दैव भाग्यवान तुझे सासर छान
दैव
भाग्यवान तुझे सासर छान.
वया किती लहान तुझे पती प्रमाण सलका. वया किती लहान तुझे पती प्रमाण.
वय किती लहान तुझे पती प्रमाण शलका. वय किती लहान तुझे पती प्रमाण.
भाऊ मिळाले तुला धीरा समान.
शलका भाऊ तुला भाऊ समान.
धीर मिळाले प्रमाण.
धीर मिळाले तुला भाऊ प्रमाण शलका. धीर मिळाले तुला भाऊ प्रमाण.
सांभाळ करतील तुझे बहिणी प्रमाण सलका. सांभाळ करतील तुझे बहिणी प्रमाण.
सांभाळ करतील तुझे बहिणी प्रमाण शलका. सांभाळ करतील तुझे बहिणी प्रमाण.
दैव भाग्यवान तुझे सासर छान सलका. दैव भाग्यवान तुझे सासर छान.
दैव भाग्यवान तुझे सासर
छान सलका. दैव भाग्यवान तुझे सासर छान.
झालं.